पुण्यात गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी आज पोलीस आयुक्तालयात घेतली बैठक. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्यासोबत बैठक घेतली आणि शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा घेतला आढावा. त्यांनी मोठी घोषणा केली. पुणे पोलीस दलात 850 नव्या जागा भरल्या जाणार आहेत. गृहराज्यमंत्री कदम यांच्या या पहिल्या पुणे भेटीमुळे शहरातील सुरक्षेला नवा आधार मिळण्याची अपेक्षा. पारनेर जिल्ह्यातील खळबळजनक घटना. अहिल्यानगरच्या पारनेर तालुक्यातील खडकवाडी येथे 9 वर्षाच्या मुलीवर बिबट्याने केला हल्ला, ती जागीच ठार. ही धक्कादायक घटना स्थानिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण करत आहे. तर वन विभाग आणि पोलिसांकडून तपास सुरू. माजी पंतप्रधान इम्रान खान यांना 14 वर्षांचा तुरुंगवास. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना अल कादिर ट्रस्ट प्रकरणात दोषी ठरवले गेले असून 14 वर्षांची शिक्षा सुनावली आहे. त्यांच्या अटकेनंतर देशभरात मोठ्या प्रमाणावर लष्करी तळांवर हल्ले झाले होते. आता सर्वोच्च न्यायालयात या शिक्षेविरोधात अपील करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महत्त्वाची अपडेट. 26 जानेवारी 2025 रोजी या योजनेचा हप्ता दिला जाणार आहे. या योजनेमुळे महाराष्ट्रातील अनेक मुलींना मोठा दिलासा. मला काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदात रस नाही, पृथ्वीराज चव्हाण. पृथ्वीराज चव्हाण यांनी स्पष्ट केलं आहे की त्यांना काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षपदात रस नाही. त्यांनी राजकीय चर्चेत नव्या वळणाची शक्यता निर्माण केली आहे.